तुमची मी तुमच्या संग शर्यत लावणार बाई.
बर.
माझी शर्यत अशी आहे, माझ्या नाचकामात बाई तुम्ही जर हरलाव तर तुम्ही माझी जन्माची बायको व्हायचं.
काय हो? हा. बर.
आओ
होणार.
हाय लोका, आओ
अयो बा- ए, ए, लगा ए बाशिया बाय तयार झाली बघ.
आला का बघ विचार.
लगा आपण इकडं मागं
हा
नकट ना काळ तोंड का असना पण बाई होणार म्हणती.
काम आहे लागलो. हा.
माझं नकट ना काळ तोंड का असना पण बाई होणार म्हणती.
बरं, विचार विचार पुढे विचार.
बाई माझ्या नाचकामात तुम्ही जर हरलाव तर तुम्ही माझी जन्माची बायको व्हायचं.
काय हो? बर. हा होणार.
एवढी माणसं साक्षाला आहे ती, हाय ती का नाही?
असं दे वाघोबा, आमची पण एक आट्ट आहे.
लावायची का शर्यत? तुमच्या पोटात कसला भेंडोळा, गाठ कसली तुमची आहे सांगा बरं.
ए शान्या, आट्टाय आट्ट म्हणतीय.
आओ म्हणजे बाईची बी आट आहे काय बाई?
हा.
आणि तुम्ही जर आमच्या नाचकामात हरला तर तुम्ही जर आमच्या नाचकामात हरला तर नाही मला वाटतंय
काय गडे का गडवाय मी बाई संग हारत असते ती काय? तुझ्या आईची डांग डांग तुझ्या. बाई समजा बर मी हारत नाहीच, पण चुकून हारलो तरची गोष्ट आहे.
काय हो? हा. हा.
हारत तर
नाही.
नाही.
पण हारली तरची गोष्ट आहे. समजा हारलो तर तर बाई मी पट्ट्या नवरा होणार.
ए ए शान्या इकडे.
नाही ना, त्याच्या महादेवाच्या अवलाद आहे.
मला बस, मला बस.
ए इकडे. हा.
बाई लय मारा लागली.
ए ह्याला कुणी घेतलाय बास म्हणायला लागलाय. काय म्हणला तू बाईला?
म्हणलं बाईला तिच्या नाचकामात जर मी हारलो तर मी तिचा नवरा होणार.
हारला. आणि मी अजून तिला सोडचिठी दिली का?
म्हणजे तुझ्या सगळं लगेच झालंय का अगोदर?
बाई खऱ्यानं धानायला लागली इकडं पण.
बाई अ बाई लावाची काय शर्यत?
काय हो? वाघोबा, आमचे एक आठ्ठ आहे.
आव तुमची बी आट आहे काय? तुमची काय आट आहे बाई?
तुम्ही जर आमच्या नाचकामात हरलाव
तसं बोलती तीन बार अजून तसलंच. बर हारत हारायचं बोलता तुम्ही माझ्या संग.
हारायचं
हा
बर हारत नाही पण तुमचं मन समाधान व्हावं म्हणून हारलो तर.
तर आमच्या दोघीच्या दोन महिने साड्या धुवून आणायचे.
दुसरी कुठं आहे? काढ बाहेर.
काढ बाहेर.
कुठं आहे तुझी बहीण? तिला बोलव तुझ्या बहिणीला.
बोलव का काढ बाहेर.
शर्यत लावायला एक जण साड्या धुवायला दोघी दोघी असते त्या काय?
कोण कोण आहे त्या?
हा ह्या दोघी
कोण कोण आहे त्या म्हणते?
माझी बहीण, माझी बहीण.
हा बहीण
हा
बुलाव तेरे बहीण को.
फुलाव तेरे बहीण को.
हा ह्याच्या आई तिकडे काशीगावाला गेली होती राहायला.
काय झालं?
बाई तुम्ही दोघी बहिणी आहो का?
काय हो? हा.
हा दोघी जाऊ का?
तिघी तिघी हाय की बघा.
आओ तिसरी कुठं आहे अजून? कुठं आहे ही का?
हा.
ही जाणती चुकती असेल तुमच्यातली.
त्यांची चुकती.
ही तुझी बहीण आहे काय?
सख्या बहिणी, सख्या बहिणी,
तुम्ही तिघी सख्या बहिणी एका आईच्या.
मग काय
तसं ना बा, तुम्ही एका म्हणजे तुम्ही सख्या बहिणी एका खालच्या एक, एका खालच्या एक, एका खालच्या.
सख्या बहिणी.
एक
एका पाठचं एक, एका पाठचं एक म्हणलं व. हे पण तुमचं जरा फॉल्ट वाटायला, उलिसा फॉल्ट आहे, उलिसा, बाकीचा काही नाही, थोडा फॉल्ट आहे.
काय हो? काय हो? सांगा की.
तुम्हाला दोघीला दाढी मिशा नाही, हिला कशी आहे ग?
काय बी ना बोलतोय, तुला कळत नाही का?
काय झालं ग? मला काय तिळा गेला, मला कळत नाही.
हा जे आई रुपयाला मी बापा रुपयालोय.
तू बापावर गेली काय?
हा
हे बघ काय का असं ना सुशा, हे बघ ही हाय कंटेनर,
हो. हा
ए
लांब सडक कंटेनर हाय का नाही?
हाय हाय
ही हाय अठरा टायर
अठरा टायर
हाय का नाही?
हाय
हाय का नाही? ही कंटेनर,
ही कंटेनर,
बर.
ही अठरा टायर,
हा
ही अठरा टायर.
ही छोटा ती कुठं आणलाय ग?
छोटा हत्ती म्हणल्यावर बायला राग आलाय की र.
बायकाला उस्तुरीला जाऊ.
हा कारखाना जवळ आहे इथे.
तिथं माणसं नाही जीव रे.
तसं ना तुम्ही सख्या बहिणी आहो का?
सख्या बहिणी.
सख्या बहिणी.
ए बहिणी, फक्त बहिणी.
हा तुम्ही सख्या बहिणी, तुमच्या आईला तुम्ही बहिणी तिघी,
हा
हा हा
तुमच्या आईला तुम्ही तिघी बहिणी.
बाय.
काय झालं बाई? ऊसाचा ट्रॅक्टर भरू घरी गेले, कानात कसं तर खुर करते बाई.
बंगला
हा
तुमची नाव काय काय दिव?
माझं नाव पंती.
हा हा तुझं पंचा कुठं आहे?
पंती.
पण ते कुठं आहे? तुला त्याच्यावर काय करायचं?
तुमचं नाव काय बाई?
पंती.
पंती.
देवापुढे लावायची पंती.
हा देवापुढे लावायची.
आईला काय आईनं छान नाव ठेवले पंती, देवापुढे लावायची. तुला पिटवू का देवापुढे?
ठीक आहे का देवापुढे?
तसं नाव लागते का बघू का म्हणलं.
पंती.
पंती का? छान छान लांब सडक आहे पंती, मोठी लट आहे. बहुतेक बालाजीवर आणली काय की तुमच्या आईनं?
बालाजी.
मार नको गे तुझ्या आईच्या बीबीत गणपती, कितीवर असते मार खायचे. बघ तुझं नाव पंती असल, तिचं नाव काय आहे ग?
हा पंती.
मेणबत्ती.
हा
मेणबत्ती.
मेणबत्ती.
हिला तिकडे कारखान्याकडे नेऊन पितू पिटू का म्हणजे उजळ.
हे
अंधारात घे, अंधारात, अंधारात घे तिला,
तुला जागरणार कोण यायचं आहे? तुझी आई का बाप?
अंधारात घे.
हिचं नाव मेणबत्ती, तिचं नाव पंती
मेणबत्ती. पंती.
मेणबत्ती.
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 आणि ही काय ग छोटीशी?
अगरबत्ती.
ए
तरी म्हणलं बाईचा वास काय या लागला आहे.
बाईने गु खाल्लाय
ए
बाई नको खाल
गुळा गुळाचा ढेपीचा वास यायला लागला असेल, कारखाना जवळ आहे.
मग वास येतो म्हणते की. हा
आईला छान छान नाव ठेवले आईनं तिथीवरनं.
हा मग
हे बघा बाई, जसं तुम्ही तिघी बहिणी आहो का, तुमचं लगीन नाही का नाही बाई अजून?
हा अजिबात नाही.
खरं म्हणता काय? तसं आम्ही चौघ जण भाऊ आहो बाई.
कुठं आहे ती? काढ बाहेर.
ए, काय कागदात आहे ती काय काढ बाहेर.
मार मार त्याला, मार, मी आहे मार, तू माग. आम्ही चौघ भाऊ आहो.
हा
एक दोन तीन आणि खाली बसलेला चार.
बर
हे बघ एक दोन तीन आणि खाली बसलेला.
चौथा.
हा आम्ही चौघ भाऊ आहो.
हा हा एकच नंबर.
कसं आहे मुकड? हा हा
हा
हाय का नाही बाई?
माहिती का नाही? हा आम्ही कसं आहे एक नंबर मुकडायचं का नाही?
ह्या ह्या ठिकाणी एक मास्तर
आता या तिघाला बी नाक आहे, पण मला थोडं कमी आहे. माझ्या टायमाला मशीन पाहिजे तर नाकावर, म्हणून थोडं कमी आहे. पण मुकडं कसं आहे ते बघितलं का नाही?
एक एक नंबर.
आहे का नाही?
हाय तर.
हा, जशी तुमची आईने नाव ती वरनं ठेवली ती का नाही?
वागोबा ह्यांचे डोळे का गारळ?
आहो
हा, चार दिवसात दिसत नाही, अंधारात दिसते.
ती कुठं कुठं मिशाच आहे. असू द्या बाई, तिकडे लय फिरू नका. आमची नावं विचारली काय?
हा सांगा की, हा सांगा
आमची नावं जशी तुमच्या आईने ती वर्ण ठेवली ती का, तशी आमच्या बी आईने ती वर्ण ठेवली ती.
बर सांगा की मग सांगा.
आव नाव सांगू बाई?
काय हो?
ही मोठा हैबती,
बर
वा वा, हाय बाती.
हे ही मोठ ही मोठा हैबती आणि ही दोन नंबर.
हा
ऐक, असं कर.
हा हा
हो बाय चांगली आहे, माझं जरा वजन सांग, माझं जरा नाव चांगलं सांग रे.
हा बरोबर आहे की. म्हणजे
बाईनं नाव ऐकलं.
ते करून घेतलं पाहिजे असं अशा.
हा अशा हिशोबात.
बरं काळजीच करू नको, तुझं नाव लय भारी सांगतो.
हा हा आणि बायला असं पण सांग म्हणाव, विमानानं संडासला जातोय म्हणावं.
हा हा मग हा बरोबर आहे. ह्याच्या छपरात म्हणतो तिथं त्या कोट्यामध्ये चार पाच रेल्वे लावून असते त्या मोठ्याच्या मोठ्या.
ए
हा तेवढ्या पण बोलतो की
तसलं कशाला रेल्वे का ह्याच्यात छपरात, तसं नाव स्टेशनला असते त्या म्हणावा.
मग तुझ्या आईचं लगा इमानानं हागा जाते ती काय? बरं थांब सांगतो, थांब अशी म्हणजे वजन सांगायचं फक्त वाढवून सांगायचं.
हा हा वाढवून सांगाय.
तू काळजीच करू नको सर बघलं ना बाई.
काय हो?
त्याचं नाव हैबती.
बर
कसा बसलाय दिसतंय का हैबती?
हाय बाती.
त्याचं नाव हैबती, पण ही दोन नंबरच
बर कोण हो?
हो यो बाय, आता बाय आली, बाय बोलती तवर पाणी लावून सांग.
ही बारक. हा हा काळजीच करू नको रे तू, तू काळजीच करू नको बाई.
हा
ती हैबती ही दोन नंबरचा, ती हैबती.
हा कोण हो?
यो ऐक, पाणी लावून सांग बायला.
तू आता ग बसतो का तिथं काय असलं दांडकं बिंडकं आणा घरात हो, सांगितलेलंच कळना. बाई ही मोठा हैबती आणि ह्याचं नाव आहे रगत पिटी.
बर
अजून अजून ए मला बस.
काय झालं?
काय लागा बायच्या जीवाला वाटलं असेल मला रगत पिती मला मला
ए रघुपती, रघुपती म्हणला सुशार, रघुपती इकडे इकडे.
लागा काय वाटलं असेल बाईला रगत पिती म्हणला.
अरे तसं नाव इकडे इकडे सुशा,
मला बस
सुशा इकडे इकडे
या ना माझं काढून बघलं
इकडे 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 तू. अरे रघुपती म्हणून सांगायला तो बाईला.
मग काय लागा.
अरे ते रघुपती रघुपती म्हणलं बाईला, रघुपती काळजी करू नको. वाज वाढवून सांगितलं, वाढवून. बाई ती हैबती, ह्याचं नाव आहे रघुपती, माझं नाव आहे महिपती.
काय हो? हा बर हा
ती ती जुळलं का नाही? ती ती बाई ती ती कसा बसलाय बिगर सोंडाचा गणपती, लाव तुझी उदबत्ती.
जुळलं की. जाऊ तुझी उदबत्ती.
लगा जळून खाक होईल की.
खाली बॉम्बला घालते.
बाई तुम्ही सख्या बहीण आहो का?
सख्या बहिणी.
बाई बघा बर का, माझ्या नाचकामात हारलं तर बायको व्हावं लागेल.
होणार.
एवढी माणसं साक्षाला आहे ती.
इथंच लग्न करू, इथंच लग्न करू.
आओ नग बाई, अजून माझा मूड नाही लग्नाचा.
हा, म्हण नाही लग्न.
या देवा पाच पन्नास
पाच पानाच देवा पुन्हा बारीक एकदम बारीक झालं पाहिजे.
उद्या.
डोलकीवाला जर असा झोपला जर आम्ही पुन्हा जाय त्या कारखान्याच्या आवाजावर नाचतो ट्रॅक्टरच्या. त्यांना काय केलं अजून?
ए तुझ्या तुझा आवाज वाढवता तुझा.
कसं काय झालं त्याचं? हा
हे देवाची झाड.
दोन आणि एक
हे
मोबाईल मोबाईल.
काय करायला आलं?
हे काय
ए
बाई गतिरोधक काय गतिरोधक?
गती रोज काय?
लगा असला असतो रे नाचणं.
ए दीड मार तुषा काय झालं काय झालं
बाई मला सकड आली, सकड चकर आली, चकर.
काय झालं? ए याला चक्कर आली तिथली चेपल आण रे
काय मला फेफरा आले काय बिना गुरुच्या?
म्हणतोय की काय चक्कर आली.
बाई जसं मी नाचेल तसं तुम्ही नाचायचं.
बर हा ना
होत्या. ए तुषा ह्यांच्या आया काय हाटेला ठीक आहे का आम्हाला?
या नवरदेवाचा हॉटेल आहे कॉर्नर मध्ये.
हा
त्या दिवशी पुण्याला कार्यक्रमाला चाललो होतो, जावा त्या भगुन्याकडे जावा, या बाईने बघितलं.
होय की. हा हा
बाई म्हणती बागोबा कोई जिलबी आणा मला.
दिली आणा मला
मागा जेवाय बसल्यावर जिलबीच नव्हती बायला. अयो
जरा.
बाई जिलबी मागून दमली पण बाईला जिलबी दिली नाही खायला. बाई ह्या अंगाला वा तुम्ही जरा, जसं मी नाचन
काय हो?
कसे नाचते म्हणजे
तसं उद्या बारीक.
हो लागे.
वागोबा बाईला नीट सांगा नाचायला माझ्या संग.
हो काय झालं
बाबा
जमत नसलं तर बाईला हारली म्हणून कबूल हो म्हणा. हो
हा कबूल कबूल हो म्हणा.
मारू नको घे, कुठवर असते.
आणलंय.
काय म्हणून का म्हणून
उद्या बाई एकदम बारीक.
बासका बारीक बासका बारीक.
एकदम बारीक बारीक म्हणलं बारीक.
ए बास करा बास करा. ए शान्या, तुला काय कळतंय का नाही?
काय झालं काय झालं वाघोबा?
सरळच मुरळीला काय म्हणतो, चल तिकडं कुठं बघलं या.
अरे तसं ना बाबा, अरे मी काय म्हणलं, कसं डुलकीवाला चांगला वाजवाला, कसा डुलकीवाला चांगला वाजवाला म्हणून सांगत होतो बाईंना.
मग असं असं काय करत होतो, काय करत होतो? मला वाटलं चल अंधारातच म्हणतोय काय
ए एकदम बारीक होऊ द्या वाघोबा.
हो बारीक.
वाघोबा तुमच्या बाईला सकाळी मोहोळच्या गॅरेजला नेऊन लावा.
हो ऐक
का?
का
बाईला गॅरेजला नेऊन लावा, बाईला रिवर्स गेअर पडा नाही.
का
ए इकडे ए इकडे त्याला आण, भारत भारत आण त्याला,
रिवर्स गिअर पण नाही हिडी
त्याला आण.
तू मार बर आता, बाद झाला झाला आता तू मार बर आता.
एका गुंड्यात खाली पाड.
बाई मारायला काय झालंय?
काय मुरे वजन पडा ना.
आपलं बोलणं काय आहे, जसं मी नाचल तसं तुम्ही नाचायचं. उद्या बाई बारीक बासका बारीक
अजून बारीक,
बासका बारीक
बारीक म्हणलं
बासका बारीक.
एकदम बारीक. हो लेका तुझी काय घोड्याची आवडत आहे का गच गचा नाचायला?
तसं ना वाघोबा, ही रस्ता पहिला असा होता म्हणून बाईला दाखवा लागलो.
हा
हे
असं आहे गटर होतं का असं?
एकदम बारीक होऊ द्या, होऊ द्या बारीक बासका बारीक बासका बारीक
हो बारीक एकदम बारीक बारीक म्हणलं तर बारीक
बासका बारीक. बरोबर का नवरदेव? जसं मी नाचल तसं बाई नाचायचं बोल नाही.
हा नाचणार.
होऊ द्या बारीक.
एकदम बारीक
बाई मी काय हातरलंय का खाली? बासका बारीक बासका बारीक
एकदम बारीक बारीक बारीक
बासका बारीक.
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 आहे पाहिजे अशी अशी करायला लागली.
ए
ती तशी काय करते माहिती आहे का?
आओ तिच्या आई कुकुट
ती तशी काय करते माहिती आहे का?
का?
पाडला कामाला उजी काय की.
नाही नाही, ती गिरण्यातला बाजार आहे. मग अशी अकरा पाय ती कसं करते?
बाई माझं नाचकाम कसं आणि तुमचं नाचकाम कसं आहे?
हा
माझ्यासारखं नाचकाम झालं पाहिजे बाई.
हा नाहीतर हरला म्हणा.
उद्या बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक
एकदम बारीक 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 बारीक
बासका बारीक
बारीक होऊ द्या बारीक. वारे देवाचे झाड बारीक बारीक.
बासका बारीक बाई
ए बुटक्या
किती शान आहे बघ की. ए ए ए ए नकट्या नाकाच्या.
नगाय मला
हा का हान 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 घे घे हान हान हान.
नग बाई.
तुला काय यायला?
बघाय की ह्यानं पॅन्ट घातली म्हणून ही वर पाय करायला बाईनं तसं केल्यावर राहील का काय?
तुझी बाई हरली का नाही बाबा?
हरली का नाही बाबा?
हान भारत ना.
मार्ग बघून मारायली.
हा
तुमची बाई हरली वाघोबा.
ए काय येडा काय शान आहे, ती पॅन्ट घातली म्हणून वर पाय करायला लागले, बाईनं करू द्या काय तसं.
नवरदेव हरली का नाही? खरं सांगायचं. मग शरीर नाव काय, शरीर नाव काय कळत नाही का तुम्हाला?
हॅलो.
वाघोबा तुमची बाई हरली, तिने बाई जन्माची बायको व्हावं लागल.
हा बर बर ठीक.
हो व्हावं लागल तिने जन्माची बायको.
हा
पण तिचं खानदान विचारलं पाहिजे आपल्याला.
असं कर, पाया पड. चुकलं म्हणून हारली म्हणून पाया पड की, पाया पड.
जाते धर इधर जरा मोबाईल त्याचा काढ शूटिंग.
असू दे.
तसं ना बा, आता हिच्या संग करून घेतो लगीन.
बर
आता माझं माझ्या संग तुम्ही तिघ चौघ जण हाव, ती बी तिघी चौघी बहिणी आहे म्हणते ती, हाय ती का नाही?
हा हा हाय त्या
मग आता काय करू माहिती आहे का?
काय?
कसं तरी तिला हरवलंय.
हा
हो मग दुसऱ्या ती तीन पुरी आहे त्या, बघू तुझं बी लागला तर नंबर.
हा हो असं कर, पटकन विचार पटकन विचार विचार विचार.
हा मार खाऊन विचार का
आता झालेलं काढू नको, विचार.
बाई?
काय
बरं आता तुमच्या संग मी लगीन करायचं ठरलं, पण तुमच्या बहिणीचं लगीन झालंय का?
बाय
बा
बहिणीचं लगीन झालं पाहिजे.
मारू नको गे, आता नवरा झाली
नवरा व्हायला तोंड तर नीट आहे का?
ए ए बाय, कसं कुठं पण बोट घालू नका,
बाई.
मग नाकात गेल्यावर काय करावं?
हो बाई, तुमच्या बहिणीचं लगीन झालंय का?
काय नाही
नाही का? आणि तुमच्या आईचं?
वागोबा, आमच्या दोघींना म्हणलं आमच्या आईचं कधी होणार?
आओ सुशाल तुझा नंबर लागला,
आ! ऐक ऐक मी आलो थांब.
तुझा नंबर लागला. इकडे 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 तिच्या आईचं बी लगीन नाही, तुझा नंबर लागला.
काय काय झालं काय झालं? म्हणजे तिचं पण नाही.
नाही नाही पण तिच्या आईचं पण नाही, तुझा नंबर लागला.
बरं असं काय ते दोघीच सोड, तिच्या आजीचं इच्छा म्हणजे तिथनं रेशन कार्ड करत कळतंय आपल्याला विचार.
हा हा म्हणजे उतार्यावर कोणाचं नाव आहे का नाही बघायचं आहे का?
हा हा हा
बाई तुमचं मागचा उतारा कसा आहे?
काय हो?
आजीचा आजीचं
नाही.
लागला मग मी आता.
काय काय झालं?
आजीचं बी नाही म्हणते ना का?
ये देवा पाच पन्नास. नितीन हो ही तुझ्या घराला घर मिळेल बघ
आव हा माझं घर असलाय वरे बिना अब्रूच्या, माझ्या घराला घेर मिळाला.
का? मग हिचा नाही, हिच्या आईचं नाही, हिच्या आजीचं नाही.
बाई बर तुमच्या आजीचं नसू द्या, आईचं नसू द्या, तुमचं बी लगीन नाही, तुम्हाला लेकरं बाळा सुशा
नाही. हाय ती की.
हो नाही घे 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 लागा.
हे करून लागा लागा.
होय
मी मी बुवा म्हणून राहणार तिकडे वाळवंटात जाऊन, मला नाही का नका नका.
का? आणि मगा धरणं म्हणत होता की हा मगा
आ बाई लगीन लेकर किती आहे ती?
नाही. हाय ती की. सहा.
आईला लग्न नाही काय नाही साली लेकरं ती म्हणती.
अर्ध्या डझनाला किती कमी पडली र?
ए बरोबर झाली.
बरोबर झाली काय बाई?
हा हो
तुम्हाला तुमचं लगीन आणि लेकर, ह्याला म्हणायचं बिगर बोर्डाची पुणे सोलापूर गाडी.
नाही. सहा.
ही नॉनस्टॉपचा बोर्ड लावला आणि चार चार ठिकाणी गाडी थांबती. बाई नग नग ह्याला तुम्हाला जर मी करून घेतलं
काय हो? बर.
हा
तर पुन्हा जर इकडून जर चाललो, आमच्या बहिणीनं जर आम्हाला बघितलं तर काय म्हणाल माहिती आहे का?
हा काय हो?
बब्या ती मुरळी अशी कुरुल कामती
हा
कुरले काम ते
कुरुल कामती आणि मुरळी हात केले की थांबती.
हा
हानू का दगड?
येड्या जातीच्या
सकाळी माझ्या बायकोला नाव सांगतो बघ तर.
वा बाबा घ्या करून घ्या करून
आव आव बाई हा
असू दे घे घे घे.
पाया पडाली बाई.
बाई पाया पडाली काय माझ्या जाजा?
मग काय तर हा
का
आपल्याला आता जमत नाही, जमत नाही, आव
का सेटअप ऐकाच आहे घे कर.
एकदा घ्या करून.
अजिबात जमत नाही, अजिबात जमत नाही.
ए अरे पाया पडल्या गेला आशीर्वाद दे की.
आव बाईनं तसं का तसं का चिमट घ्यायला बाई? बाईनं जाळं का गाठलंय रे इकडे? किती का टिंबुरीला मासं पकडायला
बाय खाली वा नाही त्या.
पायात वाजते त्या काय?
मग काय टोकरायला लागले?
तुझी म्हातारी पायात वा काढती काय?
शेंगा काढायला लागल्या त्या काय?
हा बहुतेक बहुतेक वाटा लागले. बाई पाया पडाली काय?
हा पाया पडते.
बाईला नीट सांग,
ए
ए ए ऐक बायला म्हणाव हे ना जर काय
मी जर आशीर्वाद दिला की चटकरण खरा होतोय म्हणाव.
आशीर्वाद
हा उद्या उद्या
हा
हा
हो द्या लय बाई कंटाळले.
वैताग आला.
तसा पण लय माहिती का नाही बाई? खरं म्हणताव काय बाई तुमचं लगीन?
हा उद्या. नाही.
खरं म्हणताव काय? माझ्याकडलं पुस्तक कसं काय उगाच भरलंय काय मग?
ए आशीर्वाद दिल्याने चांगला.
आओ. आशीर्वाद देऊ का बाईला?
हा.
बाईला नीट सांग बरं का, पटकन खरा होतोय म्हणा आशीर्वाद.
लगेच होतोय बघा.
नाही तसं.
आओ.
लगेच होऊ द्या.
ए
खरं म्हणतो काय?
हा, एक एक वर जा.
एक एक गोष्ट
अष्टपुत्र सौभाग्यवती, अष्टपुत्र सौभाग्यवती.
अष्टपुत्र सौभाग्यवती.
त्याला बी पटना लागले चुई चुई करायला. अष्टपुत्र सौभाग्यवती, कधी मरतेल तुझं पती, कधी लागशील या फकड्याच्या हाती.
लागू द्या फकड्याच्या हाती.
किती मरत्याला हिचं पती. पुस्तक माझं भरलं होतं बाई म्हणून म्हणलं. बाई म्हणून गाणं कसं झालं पाहिजे?
हॅलो.